मित्रांनो, हॉटेलमध्ये गेल्यानंतर ऑर्डर करतो आपण, पण हीच भाजी अगदी सोप्या पद्धतीने. चला सुरुवात करूया व्हेज कोल्हापुरीला. नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी हॉटेलला गेल्यानंतर आपल्या ठरलेल्या भाज्या असतात. एक तर व्हेज कोल्हापुरी असते, पनीर मसाला किंवा मग भेंडी मसाला. तर आज म्हटलं चला आज व्हेज कोल्हापुरी बनवूया. त्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे मी, कांदा घेतला आहे, लसूण, इकडे सुक्या मिरच्या भिजत ठेवल्या होत्या, पनीरचा एक तुकडा घेतला आहे, काजू घेतलेत थोडे, इकडे हिरवा मटार घेतलाय, फ्लॉवर घेतलाय, फरसबी, थोडासा गाजर घेतलाय आणि 2 टॅमॅटो घेतलेत. इकडे खडे मसाल्यामध्ये वेलची घेतली आहे, काळी मिरी, लवंग, हिरवी वेलची आणि एक तेजपत्ता घेतलाय. तर सुरुवात करते. पनीर छान पीसमध्ये कापून घेतलंय मी. कढई तापत ठेवली होती ना, थोडंसं तेल टाकून अगोदर पनीर फ्राय करून घेते. तेल तापलेलं आहे, पनीरचे तुकडे टाकते आणि थोडे फ्राय करून घेते. पनीर बघू शकताय छान फ्राय झालेलं आहे, काढून घेते आणि थोडं पाण्यामध्ये टाकून ठेवते. पनीर काढून घेते मी. पनीर तर काढून घेतले. आता हे जे तेल आहे ना, ह्या तेलामध्ये तेजपत्ता आणि जे खडे मसाले घेतलेत ना ते टाकून घेते. थोडेसे हलकेसे फ्राय करते. त्याच्यामध्ये जो कापलेला कांदा होता आणि लसूण ते टाकते. साधारण लालसर करून घ्यायचे आपल्याला. कांदा आपला साधारण लाल होत आलाय. टॅमॅटो टाकते. vegkolhapuri बनवते म्हणून झणका तर लागलाच पाहिजे. हिरव्या मिरच्या टाकते, थोडी कोथिंबीर टाकते, काजू जे घेतले होते ना ते काजू टाकते.
कांदा, टोमॅटो, मिरची बघू शकताय मऊ झालेली आहे. आता ही मी काढून घेते अगोदर. मी हे थंड झाल्यानंतर बारीक करून घेणार आहे. मसाला थंड होतोय तोपर्यंत ज्या भाज्या घेतल्यात ना त्यात सुद्धा थोड्याशा फ्राय करून घेऊया. अगोदर फरसबी टाकते, फ्लॉवर टाकते, वाटाणे घेतले होते ते वाटाणे टाकते, गाजर. आपल्या भाज्या फ्राय होत आहेत ना तोपर्यंत मसाला करून घेते. आता आहे ना मसाल्याबरोबरच ज्या लाल मिरच्या मी ठेवल्या होत्या ना भिजत त्यासुद्धा बारीक करून घेते. मसाला बघू शकताय किती छान तयार झालेला आहे. भाज्या आपल्या छान फ्राय झाल्या आहेत, मसालाही तयार झालेला आहे. भाज्या छान फ्राय झाल्यात, काढून घेते. तेल टाकते अगोदर. तुम्हाला पाहिजे असेल ना तर थोडंसं तूप सुद्धा तुम्ही टाकू शकताय. फोडणीसाठी मी मिरची टाकतेय. आता जो मसाला बारीक करून घेतला होता ना तो मसाला टाकते अगोदर. चवीनुसार मीठ टाकतेय. काश्मीरी मिरची पावडर टाकते कलरसाठी आणि झणझणीतपणासाठी घरगुती मसाला टाकते. माझ्या घरगुती मसाल्यामध्ये आहे ना सगळे मसाले मिक्स आहेत. बघू शकताय कलर किती छान आलाय मसाल्याला. थोडंसं पाणी टाकून आहे ना 1-2 मिनिटं हा मसाला शिजवून घेते अगोदर. 1-2 मिनिटं आहे ना मंद आचेवर ठेवून देऊया. 2 मिनिटं झालेली आहेत. बघू शकताय मस्त कलर आलेला आहे. आता ज्या भाज्या आहेत ना घेतल्या होत्या फ्राय करून त्या सगळ्या भाज्या मी याच्यात टाकतेय.
पनीरसुद्धा बघा किती सॉफ्ट झालेलं आहे. आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तेव्हा पनीर फ्राय केलेलं नसतं, पण आपण घरी बनवतो त्याच्यामुळे मी हे पनीर फ्राय केलेलं आहे. तर आता हे पनीर टाकते मी त्याच्यामध्ये. मसाल्यामध्ये भाज्या खूप छान फ्राय झाल्यात. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून आहे ना ह्या भाज्या थोड्याशा शिजवून घेते. पनीर तळलेलं पाणी होतं ना, त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचा अंश होता, तेही पाणी टाकतेय. आणि आता नाही 5 मिनिटासाठी वाफेवर ठेवून देते, जेणेकरून भाज्यासुद्धा शिजतील. त्याच्या अगोदर आहे ना थोडंसं किसलेलं आलं टाकते, वरून कोथिंबीर टाकून घेते आणि झाकण लावून मंद आचेवर ठेवून देते. भाजी आपली किती छान शिजते बघा. झाकण काढून बघूया थोडंसं. परफेक्ट ग्रेव्ही आणि आहा जबरदस्त अरोमा सुटलेला आहे. अजून आपली भाजी तयार झालेली नाही, झाकण लावून ठेवून देते. मित्रांनो आपली भाजी तयार झालेली आहे. कलर बघू शकताय, एक नंबर आलेला आहे. गॅस बंद करते आता. मित्रांनो रेस्टॉरंट स्टाईल ही बनवलेली vegkolhapuri अगदी झणझणीत ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.